एकनाथ शिंदेंचं सरकार honeytrap प्रकरणाच्या सीडीमुळे चालक, काँग्रेस गटनेते विजय वडेट्टीवारांचा दावा. तर honeytrap प्रकरणामध्ये अनेक मोठे लोक अडकल्याचा वडेट्टीवार यांचा दावा. कांदिवलीतील सावली बारचा परवाना ज्योतिरामदास कदमांच्या नावे असल्याचा मॅनेजरचा जबाब. सावली बारवर काही दिवसांपूर्वी करण्यात आली होती कारवाई. savli bar माजी पत्नी ज्योती कदम यांच्या मालकीचा, माजी मंत्री ramdas kadam यांची कबुली. मात्र बारची मालकी पत्नीच्या नावे असली तरी चालवणारा दुसराच, कदम यांचं वक्तव्य. pratap sarnaik आंच्या दौऱ्याकडे आमदार tanaji sawant यांची पुन्हा पाठ. हरित धाराशिव मोहिमेला सावंतांना विशेष निमंत्रित असूनही ते गैरहजर. धाराशिवमध्ये मराठा समाजाचा पालकमंत्री pratap sarnaik आंना घेराव. कुणबी जात वैधता प्रमाणपत्र अधिकाऱ्यांकडून अडवली जात असल्याचा मराठा समाजाचा आरोप. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासाठी भाजपला विचारावं लागेल, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंचं विधान. आम्ही nda त आहोत, येणाऱ्यांनाही nda त राहावं लागेल, तटकरेंचं वक्तव्य. तिन्ही पक्ष एकत्र आहेत त्यामुळे विचारावं लागेल, मंत्री chhagan bhujbal आंची सुनील तटकरेंच्या राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या वक्तव्यासंदर्भात प्रतिक्रिया. जनसुरक्षा विधेयकामुळे महिलांवरचे अत्याचार थांबणार का? उद्धव ठाकरेंची मुलाखतीतनं जनसुरक्षा विधेयकावर टीका. पंतप्रधान मोदी नसतील तर भाजपला दीडशे जागाही मिळणार नाहीत, भाजप खासदार nishikant dubey ंचं वक्तव्य. दोन हजार एकोणतीसची निवडणूकही मोदींच्याच नेतृत्वाखाली मजबुरीने लढावी लागेल, दुबेंचं वक्तव्य. विधानसभेला तू तू मैं झाली आणि त्याचा फटका बसला. विधानसभेला आपल्याला जिंकायचंय हा आपल्यात मीपणा आला, उद्धव ठाकरेंचं विधानसभा निकालावर भाष्य. लोकसभेतल्या विजयाचं भूत डोक्यात गेलं होतं, विजय वडेट्टीवारांकडून मान्य. जास्त जागा मिळाव्या यासाठी वाटाघाटीत दिवस वाया गेल्याची वडेट्टीवारांची प्रतिक्रिया. ठाकरे म्हणजे काही वारे नाहीत, आम्ही आमची पाळामुळे खोलवर रुजलेली आहेत. ठाकरे म्हणजे सदा सर्वदा संघर्ष, उद्धव ठाकरेंचं सामनाला दिलेल्या मुलाखतीमध्ये वक्तव्य. ब्रँड ठाकरे आहे हे परत परत सांगायची वेळ का येते, nitesh rane चा सवाल. फक्त बाळासाहेब ठाकरेच ब्रँड, बाकी कुणीही ब्रँड झाला नाही, nitesh rane चा ठाकरेंवर निशाणा. दुबे मुंबईत ये, समुद्रात डुबे डुबे के मारेंगे, राज ठाकरेंचा भाजप खासदार निशिकांत दुबेंना प्रति आव्हान. काहीच दिवसांपूर्वी निशिकांत दुबेंनी मराठी विरोधात गरळ ओकली होती. भाजप खासदार निशिकांत दुबेंचा राज ठाकरेंना मिश्किल चिमटा. raj thackeray को मैंने हिंदी सिखा दी म्हणत टोला. raj thackeray हिंदीत बोलल्याचा संदर्भ घेऊन चिमटा. राज ठाकरेंविरोधात सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल. हिंदी भाषिकांविरोधात हिंसाचार भडकावणं आणि भाषिक द्वेष पसरवल्याचा आरोप. याचिकाकर्ते वकील घनश्याम उपाध्याय यांच्याकडून याचिका दाखल. उद्धव ठाकरेंची संजय राऊतांच्या घरी सदिच्छा भेट. sanjay raut कारागृहात गेल्यानंतर त्यांच्या मातोश्री आणि कुटुंबियांना भेटायला uddhav thackeray आले होते. त्यानंतर आज uddhav thackeray पुन्हा एकदा sanjay raut यांच्या मैत्री या निवासस्थानी.
चोवीस तारखेला राज्यात chakka jam होईलच, कर्जमाफीवर तोडगा निघत नाही तोवर आंदोलन करणार, बच्चू कडू आंदोलनावर ठाम. उपमुख्यमंत्री ajit pawar बारामतीच्या दौऱ्यावर, विविध विकास कामांची पाहणी. बारामतीतील सिद्धेश्वर मंदिराची देखील अजित पवारांकडून पाहणी. गणेशोत्सवासाठी अडीचशे विशेष ट्रेन धावणार, चाकरमान्यांच्या सोयीसाठी मध्य आणि konkan railway प्रशासनाचा निर्णय. चोवीस जुलैपासून आरक्षणाला सुरुवात होणार. पश्चिम रेल्वेच्या बोरिवली ते गोरेगाव स्थानकादरम्यान उद्या सकाळी दहा ते दुपारी तीन पर्यंत ब्लॉक. लोकल अंधेरी बोरिवली हार्बर मार्गावर गोरेगाव स्थानकापर्यंत चालवण्यात येणार. मध्य रेल्वेच्या सीएसएमटी ते विद्याविहार मार्गावर उद्या सकाळी एक ते दुपारी चार पर्यंत मेगा ब्लॉक. परिणामी अप डाऊन धीम्या मार्गावरील लोकलची वाहतूक जलद मार्गावरून चालवण्यात येणार. उद्या हार्बरच्या रेल्वे मार्गावर सकाळी अकरा ते सायंकाळी पाच पर्यंत ब्लॉक. सीएसएमटी ते चुनाभट्टी वांद्रे स्थानकादरम्यान ब्लॉक असल्यानं सीएसएमटी ते कुर्ला दरम्यान स्पेशल लोकल चालवण्यात येणार. वडाळा ते गेटवे metro अकराचा मार्ग भायखळा भेंडी बाजारातून जाणार. metro रेल्वे कॉर्पोरेशनने मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवला प्रस्ताव. गल्लीबोळात होणाऱ्या भांडणांना विधिमंडळात कायदेशीर मान्यता दिल्याबद्दल सरकारचे जाहीर आभार. बीडमध्ये लागलेल्या बॅनरची सगळीकडे जोरात चर्चा. kolhapur आत शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांचा मोर्चा. जमीन देण्यास तयार, मात्र योग्य मोबदला मिळावा, शेतकऱ्यांची मागणी. बदलापूर शहराचं नाव ईश्वरपूर केल्यानं महायुतीकडे जल्लोष. महायुतीच्या अनेक नेते मंडळींची उपस्थिती. जळगावच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील परिचारिका संवर्गातील कर्मचारी बेमुदत संपावर. प्रलंबित मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय न झाल्यानं कर्मचाऱ्यांचा आक्रमक पवित्रा. बीडमध्ये खासगी शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना चारित्र्य प्रमाणपत्र बंधनकारक, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे निर्देश. रायगडमधील पाली सुधागड परिसरातील रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य. संतप्त नागरिकांचं खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करत आंदोलन. भिवंडीत ओला उबेर कंपनी विरोधात कार चालकाची निदर्शनं. अधिक मोबदल्याचा आमिष दाखवत कार चालकांची पिळवणूक. शासन दराप्रमाणे मीटर भाडं देण्याची मागणी करत पुकारलं काम बंद आंदोलन. गोंदियात धान उत्पादकांना दिलासा. धान खरेदीसाठी दोन लक्ष ऐंशी हजार क्विंटलचं वाढीव उद्दिष्ट, तीस जुलैपर्यंत मुदतवाढ. दोनच दिवसांपूर्वी एबीपी माझाने धान उत्पादकांची व्यथा मांडली होती. यवतमाळमध्ये तुरीचे भाव कोसळले. तुरीची प्रति क्विंटल दीड ते दोन हजार रुपयांना विक्री. पावसाळ्यात भाव वाढीच्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी केली होती तुरीची साठवणूक. मात्र भाव कोसळल्यानं तूर उत्पादक शेतकरी संकटात. साताऱ्यातील किल्ले प्रतापगडावर पावसाची संततधार. आंबेनळी घाटातले धबधबे ओसंडून वाहू लागले. सोळशी आणि कोयना नद्या दुथडी भरून वाहू लागल्या. खराब हवामानामुळे बंगळुरू, पुणे आणि सिंधुदुर्ग विमान सेवा रद्द. प्रवासी विमान सिंधुदुर्गाऐवजी गोव्यातल्या मोपा विमानतळावर उतरवलं. माजी मंत्री परिणय फुकेंच्या ताफ्यातील पोलीस वाहन आणि विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकीची धडक. अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू. अरविंद चव्हाण गोंदियातून गोरगावकडे जाताना झालेला अपघात.
वैष्णवी हगवणे प्रकरणी तपासामध्ये अनेक त्रुटी, उणीवा असल्याचा विधिमंडळाच्या महिला आणि बाल हक्क कल्याण समितीचा अहवाल. तर वरिष्ठ पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकरांची चौकशी करण्याची आवश्यकता असल्याचं अहवालामध्ये नमूद. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूबाबत मुख्यमंत्री विधानभवनात धडधडीत खोटं बोलले आहेत. माझाशी बोलताना सोमनाथ सूर्यवंशींच्या आईचा आरोप. सोमनाथचा मृत्यू coronary artery disease with acute coronary सिंड्रोममुळे, मुख्यमंत्र्यांची सभागृहात माहिती. महादेव मुंडे हत्या प्रकरणातील आरोपींना एसपींनी तात्काळ अटक करावी, ज्ञानेश्वरी मुंडेंची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मुख्यमंत्रीच या प्रकरणात न्याय मिळवून देतील, ज्ञानेश्वरी मुंडेंकडून अपेक्षा व्यक्त. छत्रपती संभाजीनगरमधील म्हरोळा ग्रामस्थ अँटी रेबीज इंजेक्शन घेण्यासाठी दवाखान्यात. गावातील गाय आणि वासराला पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याने वासरू दगावलं. गायीचं दूध पिणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. अनिस आणि एबीपी माझाकडनं बंधुबाबाचे अघोरी प्रकार उघड. भूत उतरवण्याच्या नावाने काठीने चोप. छत्रपती संभाजीनगरमधल्या वैजापूरच्या शिऊर गावातली घटना. सांगलीच्या कवठे महांकाळमध्ये इंटरनॅशनल स्कूलमध्ये बावीस विद्यार्थ्यांना मारहाण. विद्यार्थ्यांनी जेवणाबाबत तक्रारी केल्याच्या रागातून मारहाण. संस्थाचालक मोहन माळीसह तिघांवर गुन्हा दाखल. बीडमधील बहिरवाडी परिसरात एका तरुणाला लाकडी दांड्याने मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल. आकाश माने तरुणाला फरार आरोपींकडून मारहाण, कारण अस्पष्ट. अकोल्यामध्ये गँगवॉर करणाऱ्या आरोपींची धिंड. अट्टल गुन्हेगार ढसाढसा रडले. गेल्या दोन दिवसात दोन ठिकाणी गुन्हेगारांची धिंड. भंडाऱ्यामध्ये वैनगंगा नदीच्या कारधा येथील पुलावरून दुचाकीसह दोघे वैनगंगा नदीत कोसळले. दुचाकी स्वारांचं नियंत्रण सुटल्यानं अपघात. दोरखंडाच्या माध्यमातून दोघांनाही नदीच्या पात्राबाहेर काढलं. सोलापूर जिल्ह्यात दहा वर्षीय मुलाची अपहरण करून हत्या. माढा तालुक्यातल्या अरणगावची घटना. पंधरा जुलैला कार्तिक खंडागळेचं शाळेच्या मैदानावरून झालेलं अपहरण. पंढरपुरात चंद्रभागा नदीत बुडून तीन महिला भाविकांचा मृत्यू. उजनी धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे चंद्रभागा नदीत उथळी भरून भाविकांना पाण्याचा अंदाज न आल्यानं मृत्यू. प्रशासनाने खबरदारीचे उपाय करण्याची गरज. किंग सिनेमाच्या शूटिंग दरम्यान शाहरुख खान जखमी, गंभीर इजा नाही, पण शाहरुख खान उपचारासाठी अमेरिकेला रवाना. धर्मांतर आणि मनी लॉन्ड्रिंग रॅकेट चालवणाऱ्या छांगूर बाबा उर्फ जमालुद्दीन शाह विरोधात ईडीची कारवाई. साठ कोटींपेक्षा जास्त किमतीचे संशयास्पद व्यवहार आणि बेनामी मालमत्ता उघड. युएई मधल्या नेटवर्कचा पर्दाफाश. आयफोन सेव्हन्टीन प्रो सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार लॉन्च. अपेक्षित लॉन्च तारीख आठ ते अकरा सप्टेंबर दरम्यान.